AMBERNATH शहरात शिवसेनेच्या विचारधारेखाली कार्यरत कार्यकर्त्यांसाठी आणि नागरिकांसाठी एक नवा अध्याय सुरू झाला आहे. भास्कर नगर परिसरात शिवसेना शाखा कार्यालयाचे शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यालयाचा उद्घाटनाचा मान कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या पुढाकाराने सुसज्ज कार्यालय उभारण्यात आलं. कार्यक्रमाला शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, माजी नगरसेवक तसेच अनेक मान्यवर कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबरनाथच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात हे कार्यालय जनसेवेचे नवे मंदिर ठरेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
आज अंबरनाथमध्ये पाच जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं. सगळीकडे मोठा उत्साह आहे लोकांचा. प्रचंड रिस्पॉन्स हा लोकांचा शिवसेनेला मिळतोय. या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी मिळतोय. अजूनपर्यंत तर प्रचार सुरू झाला नाही खरा, पण तरी देखील फक्त उद्घाटनाच्या प्रसंगी एवढा मोठा जनसमुदाय इकडे उभा राहतोय. मला वाटतं ज्या प्रकारे गेल्या अनेक निवडणुकीमध्ये शिवसेनेबरोबर लोक उभी राहिली, नगराध्यक्ष जो आहे नेहमी शिवसेनेचा जो आहे निवडून दिला अंबरनाथमध्ये, तसंच देखील येणाऱ्या काळामध्ये देखील महायुतीचा जो आहे हा नगराध्यक्ष या अंबरनाथ नगर परिषदेवरती बसेल. आम्ही तर शिंदे साहेबांनी नेहमी सांगितलेलं आहे की आम्ही युतीसाठी जो आहे नेहमीच तयार आहोत.